नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे परवाचा, म्हणजे चतुर्थी दिवशीचा. तर इथं आमची आंघोळ वगैरे झालेली आहे, नाश्ता झालेला आहे आणि ऐश्वर्या तयारी करत आहे दुपारच्या जेवणाची, म्हणजे स्वयंपाकाची. आज ती बनवणार होती चवळीची भाजी, त्याच्यासाठी ती वाटण करून घेत आहे आणि तिथंच मी हा कॅमेरा घेऊन आले होते आणि जसं कॅमेरा व्हिडिओ करता करता बोलतात त्याप्रमाणे मी बोलत होते. तर ही अशी कॅमेऱ्यात बोलायची सवय किंवा व्हिडिओ करताना बोलायची सवय ही आमच्याकडे नाही आहे की कोणी असं करत नाही कोणी, किंवा आमच्यात तर कोणी यूट्यूबवर पण कोणी नाही आहे, कोणी यूट्यूबर पण नाही आहे. मीच आपला हा प्रयत्न करते, म्हणून घरात थोडंसं सगळ्यांना असं वेगळं वाटतं. आणि मी कोणाशी बोलते असं मोबाईल पुढे ठेवून आणि काय बोलते, म्हणून विकास मला म्हणत होता की तू कोणाशी बोलतीये, तर तेव्हा मला खूप हसायला आलं, कारण त्याने मला विचारलं की तू कोणाशी बोलते, कारण मी समोर मोबाईल होता आणि मी तुमच्याशीच बोलत होते. तर त्याला असं वेगळं वाटलं म्हणून त्याने तो प्रश्न विचारला आणि त्याने तसं विचारल्यावर मला खूप हसायला आलं, म्हणून मी हसत होते आणि ऐश्वर्याही हसत होती की त्याने तसं विचारलं म्हणून. आणि अक्षय पण बसलेला होता, त्याचा नाश्ता वगैरे झाला होता. तोपर्यंत ऐश्वर्याने भाजी करून घेतली होती चवळीची, पीठ मळून घेतलं होतं, भांडे वगैरे घासून घेतले होते आणि चपात्या पण तिने करायला घेतल्या होत्या. पण चपात्या तिच्याकडून व्यवस्थित होत नव्हत्या, कारण पीठ पातळ झाली होती, कणिक मळताना तिच्याकडून थोडीशी पातळ झाली होती, त्याच्यामुळं चपात्या काही व्यवस्थित येत नव्हत्या. म्हणून ती मला म्हटली की तुम्ही चपात्या करा, आणि मी चपात्या करा म्हटली कारण ती अजून शिकती आहे, कारण स्वयंपाक अजून तिला परफेक्ट जमत नाही, म्हणून तिने मला सांगितलं की तुम्हीच चपात्या करा म्हणून. आणि तिथं मग मी चपात्या करत होते आणि चपात्या करत करतच तिला मी सांगत होते की कशी चपाती भाजायची, कशी लाटायची किंवा कधी उलटायची, कधी तेल लावायचं, हे छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी तिला तिथं देत होते. आणि ती पण ती ते ऐकती ऐकत होती किंवा तसं ती बघत होती की मी कशी चपात्या लाटते, कशी करते, त्याप्रमाणे ती करते, म्हणजे ती ऐकते. आणि आता भरपूर प्रमाणात म्हणजे चांगलं छान असं ती ट्रेन झाली आहे की तिला करता यायला लागलं आहे. तिला काहीच स्वयंपाक येत नव्हता, ती आता भरपूर तिने शिकून घेतला आहे स्वयंपाक, म्हणजे भरपूर सारी ट्रेन झाली आहे ती स्वयंपाकात आणि आता करते बऱ्यापैकी स्वयंपाक ती आता करायला लागली आहे. आणि साईडला इथं पातेल्यात तुम्हाला गॅसवर दिसत असेल की काय आहे, तर मी त्याच्यात जे किचनचे नॅपकिन असतात ते मी गरम पाण्यात सर्फची पावडर टाकून ते थोडा वेळ भिजायला ठेवलेत, कारण ते नंतर मला ते धुवून घ्यायचेत म्हणून. आणि स्वयंपाक म्हणजे चपात्या होत आल्या तोपर्यंत विकासची आंघोळ वगैरे झाली होती. मग त्याला पोहे खायचे होते म्हणून तो म्हटला की मला पोहे खायचेत, म्हणून ऐश्वर्या पोहे भिजवत होती. आणि तोपर्यंत माझी देवपूजा वगैरे झाली, पोहे पण त्याचे करून झाले, त्याला पोहे खायला दिले. आणि हे ओट्स मी माझ्यासाठी बनवले होते. तर मी ओट्स असे बनवते, तुम्ही कसे बनवता ते पण सांगा. आणि छान असतात ओट्स खायला, म्हणून मी खाते रोज. आणि दुपारच्या जेवणात आज होतं खिचडी, चतुर्थी असल्यामुळे, आणि हे फ्रूट्स, ड्रॅगन फ्रूट्स वगैरे कापलेले होते आणि चवळीची भाजी आणि चपाती. तर कसा वाटला तुम्हाला हा?